नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. नगर तालुक्यातील मौजे चिचोंडी पाटील येथील धनगर समाजाच्या 70 वर्षीय महिला कौसाबाई मारुती सरोदे यांची बहुचर्चित 15 कानगुंठे जमीन चोरी प्रकरणी 12 वर्षांपासून अनेक वेळा तलाठी कार्यालय, तहसील प्रांत कार्यालय उपोषण आंदोलन करून न्याय मिळत नसल्यानं मागील महिन्यात 9 दिवसांपासून संसार, शेळ्या, मेंढ्या घेऊन सरोदे परिवार आणि चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार यांनी तहसील कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन केले होते. या सर्व घटनेची माहिती युवा शिवसैनिक पांडुरंग दातेर यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिली आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनाही दिली. मंत्री कदम यांनी तात्काळ जिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांना संपर्क करून त्वरित कारवाईचे आदेश दिले. उपमुख्यमंत्री आणि गृहराज्यमंत्री कदम यांनी आंदोलनाची दखल घेत सरोदे यांच्या नावावर करण्याचा फेरफार दुरुस्तीचा आदेश दिला आणि अनेक दिवसांपासून सुरू असलेले आंदोलन त्वरित थांबवण्यात आले. त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गृहराज्यमंत्री योगेश कदम धनगर समाजाचे प्रतीक असलेले घोंगडी तसेच पिवळा फेटा घालून सरपंच आणि सरोदे परिवारानं त्यांचा सन्मान केला. यावेळी फुले उत्पादन मंत्री योगेश कदम, मंत्री भरत गोगावले, मंत्री उदय सामंत, आमदार चित्रा वाघ, शिवसैनिक पांडुरंग दातीर, प्रांत सुधीर पाटील, अप्पर तहसीलदार स्वप्नील ढवळे, तहसीलदार संजय शिंदे यांचे सरोदे परिवाराने सरपंच शरद पवार यांच्या वतीनं आभार मानण्यात आले. त्या सत्कार सोहळ्याप्रसंगी कौसाबाई सरोदे, सूर्यभान सरोदे, चंद्रकांत पवार, अभिषेक कदम, युवराज हजारे, किरण मोरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज महाराष्ट्र राज्याच्या मंत्रालयामध्ये आज आलेलो आहेत आणि त्याचं मुख्य कारण असं आहे, चिचोंडी पाटील अहिल्यानगर तालुक्यातील या ठिकाणी मागील 12 वर्षापासून कौसाबाई मारुती सरोदे या धनगर समाजातील महिलेच्या या परिवारावर खूप मोठा अन्याय झाला होता. त्यांची 51 गुंठे जमीन बेकायदेशीर गावगुंडांनी स्वतःच्या नावावर लावली होती आणि त्या ठिकाणी तिथं त्या क्षेत्रातलं घर पाडून त्या जमिनीवर ताबा मारला होता. त्या सदर बाबी संदर्भात सरोदे परिवाराने आम्ही 3 वेळा या ठिकाणी आंदोलन केलं होतं आणि या ठिकाणी आंदोलन करून सुद्धा न्याय मिळत नव्हता. एकवी तब्बल मागील महिन्यात 9 दिवस शेळ्या मेंढ्या घर प्रपंच घेऊन या ठिकाणी त्या ठिकाणी राहत होत्या आणि या संदर्भातली गंभीर दखल घेत राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना ही नगरचे युवा नेते पांडुरंगजी दातीर यांनी एक सदर प्रसंग सांगितला आणि त्याबाबत त्यांनी तत्काळ गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांना तत्काळ माहिती दिली आणि या ठिकाणी त्यांनी तत्काळ अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी त्याचबरोबर अहिल्यानगर तालुक्याचे तहसीलदार यांच्याशी चर्चा करून तत्काळ योग्य ती कार्यवाहीचे आदेश दिले. लगेच त्यांना त्या ठिकाणी 9व्या दिवशी न्याय मिळाला आणि या ठिकाणी आज एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी बोलून त्यांचा उतारा सातबारा देऊन या ठिकाणी सन्मान केला आणि सरोदे परिवार आणि आमच्या चिचोंडी पाटील ग्रामस्थांच्या वतीने धनगर समाजाचे प्रतीक घोंगडी, भंडारा, काठी देऊन या ठिकाणी शिंदे साहेब आणि योगेशदादा कदम गृहराज्यमंत्री यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान केलेला आहे. त्यांचे मी चिचोंडी पाटील ग्रामस्थ आणि सरोदे परिवाराच्या या कार्याबद्दल, या सहकार्याबद्दल आभार मानतो. धन्यवाद.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.